Organisation for Rights of Human महाराष्ट्राच्या वतीने विविध मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नारे निदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी आज दिनांक 29 मे 2025 रोजी सकाळी 11 ते 11:30 वाजेपर्यंत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ऑफ्रोह जिल्हा शाखा सांगली यांच्या वतीने निदर्शनं करण्यात आली. यावेळी जिल्हा शाखेचे सर्व सभासद व पदाधिकारी उपस्थित होते. सदर निदर्शन कार्यक्रमामध्ये खालील मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यात आलं. मागण्या: 1. अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या कर्मचारी यांना प्रत्यक्ष पदोन्नतीचा लाभ दिला जात नसल्याने 10, 20, 30चा आश्वासित प्रगती योजनेचा वरिष्ठ श्रेणी निवड श्रेणी शिक्षकांसाठी लाभ देऊन अन्याय दूर करावा. 2. अनुजमातीच्या रोस्टरवर नसल्याने SBC, OBC, NT या प्रवर्गातून अधिसंख्य झालेल्या कर्मचारी वर्गास अनुकंप लाभ मिळावा. 3. सेवा समाप्त कर्मचारी यांना सेवेत घेतल्याने सेवा खंडित कालावधीतील काल्पनिक वेतनवाढी गृहीत धरून सेवा लाभ व सेवानिवृत्तीचे लाभ मिळावेत. सदर कार्यक्रमामध्ये अंकुश सोनकुसळे, खेमराज पडवे, अशोक कोळी, दिलीप सूर्यवंशी, शिवाजी कोळी, बजरंग कोळी, दिलीप पाटील, पांडुरंग पाटील, अशोक कोळी, सुनंदा कोळी, प्रकाश कोळी, भगवान सोनंद, शोभाताई कोरे, दिलीप कोळी, हनुमंत पंढरे, शिवराम पाटील, संभाजी पाटील, मोहन पाटील, राजेंद्र भगत, अंजली माने, सुकुमार माने, उमेश माने, प्रकाश कोळी, राजकुमार कोळी, वैभव कोळी, विलासराव मस्के सर इत्यादींनी भाग घेतला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
या ठिकाणी Organisation for of Human Right Sangli शाखेमार्फत या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. अधिसंख्य पदावर वर्ग केलेले जे कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्यांसाठी हे आंदोलन आहे. हे आंदोलन 11:30पर्यंत चालेल. त्यानंतर संघटनेच्या वतीनं हे निवेदन देण्यात येईल. आमच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष पदोन्नतीचा लाभ दिला जात नसल्यामुळे 10, 20, 30चा आश्वासित प्रगती योजनेचा लाभ दिलाच पाहिजे आणि तो लाभ देऊन आमच्यावरचा अन्याय दूर झाला पाहिजे. अनुसूचित जमातीच्या रोस्टरवर नसलेल्या SBC, OBC, NT या प्रवर्गातून अधिसंख्य झालेल्या कर्मचाऱ्यास अनुकंपाचा लाभ दिला जात नाही, तो अनुकंपाचा लाभ दिलाच पाहिजे. सेवा समाप्त कर्मचाऱ्यांना सेवेत घेतल्याने जो काल्पनिक सेवाखंड दिलेला आहे तो रद्द करून त्यांना सेवानिवृत्ती वेतन मिळालंच पाहिजे. आणि अद्यापर्यंत 19/12/19 मध्ये 4(2 नुसार ज्यांना सेवेत घेतलेलं नाही त्यांना तात्काळ सेवेत रुजून घेतलं पाहिजे, अशी आमची या संघटनेची मागणी आहे.